नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
हिंगोली आवकाली 1300 क्विंटल, कमाल दर 14,200 रुपये, किमान दर 11,900 रुपये, सर्वसाधारण दर 13,050 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड आवकाली 505 क्विंटल, कमाल दर 14,700 रुपये, किमान दर 11,600 रुपये, सर्वसाधारण दर 13,485 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली 42 क्विंटल, किमान दर 18,500 रुपये, कमाल दर 23,000 रुपये, सर्वसाधारण दर 20,750 रुपये जात आहे. लोकल हळद. सांगली आवकाली 120 क्विंटल, किमान दर 10,400 रुपये, कमाल दर 16,350 रुपये, सर्वसाधारण दर 15,300 रुपये. वसमत आवकाली 636 क्विंटल, कमाल दर 14,125 रुपये जात आहे. लोकल हळद.